तीस सप्टेंबरच्या दुर्गा अष्टमीला या पाच राशींचं नशीब फळफळणार. दुर्गा अष्टमीचा पवित्र सण तीस सप्टेंबर मंगळवार रोजी आहे. दुर्गा अष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेचं आठवं रूप महागौरीची पूजा केली जाते. यावर्षी दुर्गा अष्टमी चार राशींच्या लोकांसाठी खूप शुभ ठरू शकते. या दिवशी या लोकांवर महागौरीची कृपा होईल, ज्यामुळे त्यांना करिअरमध्ये नवीन संधी मिळेल आणि त्यांचे यश व कीर्ती वाढेल. चला तर मग पाहूया दुर्गा अष्टमी कोणत्या चार राशींच्या लोकांसाठी शुभ ठरेल. मेष राशी. दुर्गा अष्टमीचा दिवस मेष राशींच्या लोकांसाठी खूप खास ठरेल. या दिवशी तुमचे परदेशी जाण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते किंवा एखाद्या मोठ्या संस्थेत प्रवेश मिळण्याची संधी मिळू शकते. या दिवशी तुमची कामे यशस्वी होतील आणि उन्नतीसाठी नवीन मार्ग उघडतील. दुर्गा मातेच्या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. या दिवशी तुमची नाती मजबूत होतील आणि गोड राहतील. तुमच्यासाठी निळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ ठरेल. वृषभ राशी. महागौरीच्या कृपेने दुर्गा अष्टमीचा पवित्र दिवस वृषभ राशींच्या लोकांसाठी नवीन संधी घेऊन येणार आहे. नोकरी करणाऱ्यांना या दिवशी मोठा प्रस्ताव मिळू शकतो, तर व्यवसाय करणाऱ्यांच्या कल्पना यशस्वी होतील, ज्यामुळे त्यांची उन्नती होईल. या दिवशी पार्टनरशिपची संधी देखील मिळू शकते. शुभ कार्य केल्यास यश मिळेल. या दिवशी तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि लोकांकडून मदत मिळेल. मात्र घाईघाईत घेतलेला मोठा निर्णय हानिकारक ठरू शकतो. कन्या राशी. दुर्गा अष्टमीचा दिवस कन्या राशीच्या लोकांसाठी खूप चांगला ठरेल. करिअरमध्ये तुम्हाला मोठे यश मिळण्याची शक्यता आहे आणि या यशाचा आनंद तुम्ही संपूर्ण टीमसोबत घेऊ शकता. तुमचे सहकारी तुमची मदत करतील. पैशाच्या बाबतीत दिवस संतुलित आहे. तुमची बचत कायम राहील आणि काही फायदा होईल. या दिवशी तुमचे मन पाठपूजेत रमेल. दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुमच्यासाठी शुभ रंग लाल आहे. मकर राशी. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मकर राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. या दिवशी तुमचं मनोबल मजबूत राहील आणि तुम्ही कोणतेही काम पूर्ण ऊर्जेने करून यशस्वी व्हाल. या दिवशी तुमचे लक्ष ध्येयावर ठेवा, तर कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. या दिवशी यश मिळवण्यासाठी धैर्य आणि ठामपणा हा मुख्य मंत्र आहे, यामुळे तुम्ही सहजपणे पुढे जाऊ शकाल. दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाचे कपडे घालावे.